नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetkari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 6, 7, 8 जुलै 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात बदल होईल. महाराष्ट्र राज्यात पावसाचा जोर वाढणार असून काही जिल्ह्यात जबरदस्त पावसाचा अंदाज राहील, तर काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर पुढचे 3 दिवस अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे, 6, 7 आणि 8 जुलै 2025. तर महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होणार, कुठे वादळासह विजा पडणार याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्यापूर्वी तारखेनुसार थोडक्यात माहिती, त्यानंतर जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. तर 6 जुलै 2025 या तारखेला महाराष्ट्रात पावसाची स्थिती. कोकणात पावसाचा जोर कायम राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि पालघर या भागामध्ये हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. मुंबई आणि ठाण्यात मुसळधार पाऊस सुरूच राहणार आहे. पुणे, कोल्हापूर, सातारा घाटमाथ्यावरही जोरदार पावसाची शक्यता. तर विदर्भात विशेषतः नागपूर, वर्धा, चंद्रपूर भागामध्ये विजासह पाऊस, वाऱ्याचा वेग 40 किलोमीटरपर्यंत ताशी चालू शकतो. मराठवाड्यामध्ये हलक्या सरी पडतील, पण बीड, नांदेड आणि श्री छत्रपती संभाजीनगर येथे पावसाची स्थिती सुधारते. तर 7 जुलै 2025 या तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कसा राहील? तर कोकण विभागामध्ये पावसाचा जोर अधिक वाढेल. मुंबई, ठाणे, रायगडमध्ये पाणी साचण्याची शक्यता असून नागरिकांनी सतर्क राहावे. तर घाटमाथ्यावर सततच्या पावसामुळे दरड कोसळण्याचा धोका. विदर्भातील अमरावती, अकोला, यवतमाळ येथे विजांचा जोर राहील. मराठवाड्यात पावसात हळूहळू वाढ होईल. लातूर, जालना, हिंगोलीमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. तर 8 जुलै 2025 या तारखेला महाराष्ट्रात पावसाची स्थिती. कोकणात पावसाचा जोर थोडा कमी होईल, पण सरी कायम राहतील. पश्चिम महाराष्ट्रात धरण क्षेत्रात पावसाचा फायदा होणार. विदर्भात काही भागात जोरदार पावसाची शक्यता. मराठवाडा शेतकऱ्यांसाठी उपयुक्त पाऊस असून पेरणीसाठी चांगला काळ राहील. तर पुढील काही दिवसात विजासह जोरदार सरी आणि वादळाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. कृपया शेतकरी बांधवांनी योग्य खबरदारी घ्यावी. नाल्याजवळ किंवा धोकादायक ठिकाणी जाणे टाळावे. अधिकृत अपडेटसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Jay Shetkari Raja ह्या यूट्यूब चॅनलला. मग चला तर जाणून घ्या जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार हवामानाची सविस्तर माहिती. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून.
तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पुढील 3 दिवसात पावसाची स्थिती केरळच्या दक्षिण भागामध्ये मध्यम स्वरूपात राहील. तर पावसाचा जोर हा कर्नाटक आणि गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा बघायला मिळणार आहे. तर कमी पावसाची शक्यताही तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेशाचा दक्षिणी परिसर या भागात ठिकठिकाणी कमी अधिक पाऊस बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला असून विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबादला हलका मध्यम दक्षिण भागात राहील. पूर्वेकडे मात्र जोर जास्त राहील. रामगुंडम, जगदलपूरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यताही पुढील 3 दिवसामध्ये भुवनेश्वर, रायपूर, कांतामल, राऊरकेला, धनबाद, कोलकाता या भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत बहुतांश ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज असून विदर्भातही जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता, तर काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर देखील पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. कमी पावसाची शक्यताही दक्षिण पश्चिम महाराष्ट्राकडे असणार आहे. सोलापूर, सांगली, सातारा या जिल्ह्याकडे पावसाचा जोर कमी राहील. तर महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज सविस्तरपणे जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही पुढील 3 दिवसामध्ये सावंतवाडी, अंबोली, बंडा, रामगड, चांदगड, अल्डोना, बेडशी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याच्या उत्तर भागातही पावसाचा जोर वाढलेला असून बाची, बेळगाव, धामणे, राणाकोंडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खानापूर, बिदी, गुंजी या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून जागवी, रिओना, मडगाव, कुचकोडे, साईगाव, कास्टल रॉक, अलगोटा, तिकसे या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. किनारपट्टीकडे वास्कोदगामा, पणजी, पारसेम, मपासा इकडे तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर जास्त राहील. महापण, कुडल, मालवण, वायगणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरीलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. खारेपाटण, राजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पोंडा, राधानगरी, गगनबावडा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साक्रपा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच देवरुख, साक्रपा आणि संगमेश्वर, माखंजनलाही बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परोळा, संगोळ इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. किनी, कोडाली, अष्टा, जितभेल मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर, इचलकरंजी, कागल, जैनवाडी, सल्लगा मध्यम पावसाचा अंदाज आहे.
गारगोटी, कापसीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. निपाणी, मालजोटी, संकेश्वरा तसेच लगतचा परिसर गोकाक, अलकंगी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. अजरा, नेसारी, अर्धाला मध्यम स्वरूपात राहील. सांगली जिल्ह्याकडे जोर कमी राहील. गोकाक, अलकंगीला मध्यम हलका पाऊस राहील. रायबगडकल, शिरगोपी, कोडाची हलका मध्यम पाऊस या भागात बघायला मिळणार आहे. तसेच धागलपूर, कानामडी, भिलर इकडे हलका पाऊस राहील. जळकाटी, किरंगी आणि धागलपूर, देसिंगला मध्यम पावसाचा अंदाज सांगली जिल्ह्याच्या या भागात राहील. इचलकरंजी, शिरळ, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. सातारा जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात रामपूर, पलूस, नरसिंहपूर, इस्लामपूर मध्यम पावसाचा अंदाज आहे. कराड, कडेगाव तसेच खानापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. मायणी, वडूज, निंदाल, देवाडी मध्यम स्वरूपात राहील. उमराज, फसवली, औंध, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव, मोलदिक्सल या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच लाटे, पलटण, बारामती, सुंबे हलका पाऊस राहील. नांदललाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. अद्राकी, लोणात, खंडाळा, बोरशिळ मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, अरवाडे तुफान पावसाचा अंदाज राहील. माखंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. हेडवी, मारगाव तांबे, गुहागर, दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगर या भागातही जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. गोगरे, महाबळेश्वर, माडवर्धनलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रीवर्धन, दिवेगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे पावसाचा जोर वाढलेला असून व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, अंबे, कळवण या बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. मुरुजिंद्रा, कलसीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. पुणे जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये लोणात, नांदल, अद्राकी, खंडाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मारगाव, जेजुरीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. केटवल्ले, सासवड, शिवापूर, दायरी, लोणी कालवर मध्यम जोरदार स्वरूपात राहील. पुणे, वाघोली, आळंदीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. राहू, नार्वे, बोरी, पारेगाव, सुद्रुक, मठ, शिरूर, भांबर्डे या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. पुनावळे, आळंदी, चाकण, शिंदे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पाबल, मलटण, शिरूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाडा मंचरलाही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. मध, जुन्नर, ओतूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता भिगवण, केटरो, भिगवण रोड हलका पाऊस राहील. बारामती, लुसुंबे, फलटण, लोणात तसेच शिंगणापूर, अकलूज, माळशिरस हलका पाऊस या बहुतांश ठिकाणी राहील. आणि वेलापूर, बालवाणी, पंढरपूर, मौदबुद्रुक, खर्डी, म्हसवड, पिलवी, दिघाची, आटपाडी, चिंके, सांगोळे हलका पाऊस या भागात सोलापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. कुरुबेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वलसंग, अक्कलकोट, वडगरी, अलूर, तुगाव, उजरम, घोटाला, नलदुर्ग, होटी मध्यम स्वरूपात राहील.
वडोला, तांदवडी, तुळजापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. मोल, अंगार आणि शेतपल, अरणगावलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. बेंबले, टेंभुर्णीला हलका पाऊस राहील. इंदापूर, वांगी, केरन, कोंडे, सेल्सेस, परंडा, करमाळा इकडे मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, बिटकेवाडी, जळगाव, मिरजगाव, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक जोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. खंडाळा, भालवाणी, पारणे, सुपे, टाकळी ढोकेश्वर, आल्याने मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज अहिल्यानगरच्या या भागामध्ये बघायला मिळणार आहे. भगूर, पाथर्डी, जांभळी, भालगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर, कोटगाव, धनगरवाडी, शिरोळ, माका, घोडेगाव, बनास, नेवासा मध्यम पावसाचा अंदाज आहे. घारगाव, मांडवे मध्यम स्वरूपात राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन, अश्विलाई मध्यम स्वरूपात राहील. श्रीरामपूर, संगमनेर आसपासचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कसमातलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल आणि आंबेगाव, मुरबाडलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेल, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई, विरार, पालघर, सफाळे, गोडमाल, वाडा, मन्नोर, कुडण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे शिवाले, वैशाखरे, सम्राट, गुंडा, कोटाले, राजूर आणि खर्डी, वैशाला, इगतपुरी, मुनगाव, वडवरे, जोहर, मोखाडा, त्र्यंबक या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे नाशिकच्या भागामध्ये नांदूर, शिंगोटे, समशेरपूर, तिडे डुबरे, पांढुर्ली, नाशिक, धुळी, सिन्नर या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. निमगाव, सिन्नर, मालसाखरे, मंजूर, येवला, कुसुमाडी, ममदापूर, बारम मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. निफाड, लासलगाव, ओझर, जोपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. वणी, डोटांबे, चांदवडलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. मनमाड, नांदगावलाही मध्यम स्वरूपात राहील. मालगाव, नांद्राणे इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण इकडे हलका मध्यम पाऊस राहील. देऊळा, सौदाणे, मालेगाव, अंजंग, निमशेवडी, नामपूर, औटी हलका मध्यम पाऊस राहील. ताहाराबाद, पिंपळणे, चोरवड, नागपूर, अंमली, कोकसाने, नंदुरबार जिल्ह्याचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज आहे. चिंचवे, अंचाले आणि कुसुंबे, चिंचखेड, साक्री, बॅड, टिटाणे, दिवी, दुसाने मध्यम हलका पाऊस नंदुरबार जिल्ह्याच्या या भागात राहील. तसेच पानेगाव, सुत्राणे, अंचाले मध्यम स्वरूपात राहील. बोरचाक, नंदुरबार, शहादा, तलोडा, अक्कलकुवा जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे खेटिया, असोल, मालगाव, बुडकी, वाळविकी, सांगवी, सुले जोरदार पावसाचा अंदाज राहील. सांगवी, सत्रसेन, बालवाडी, गुडीसले, जापुरे, चिमठाणे, नांद्राणे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरूड जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, औवाड, आडगाव, हिरपुरा, यावल, फैजपूर, उडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडोल, जळगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील.
पाहूर, जामनेर, बोर्ड, बडगाव, पाचोरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, सायगवन, अंबाला, कन्नड, हतनूर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. देवगाव, तालवड, ममदापूर, वैजापूर, गंगापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, काचूर, पाचोड, बिडकीन, डाकेपाल आणि पैठणलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरापूर, हंसापूर, बालमटाकली, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशिव, सुटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर मध्यम स्वरूपात राहील. गुलपांगरी, जालना, बदनापूरलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवा, अजंठा इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसूर, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड, करकंब, अमळनेरला मध्यम स्वरूपात राहील. येलम, चौसाळा, पाटोदा, खर्डा इकडे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. धारूर, केडलाही मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबाजोगाई, घाटनांदुरा, राणीसोगाव, अहमदपूरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज. कळंब, मासा, तारखेटबूम, पातुरकाडा या भागात राहील. येडशी, पेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, भाटंजी, तुळजापूर, वैभंग, पाणेगाव, वार्षिलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, बाडा, खोंड, मुरुड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड, श्रंतपाल मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. भाटंजी, किल्ला, निलंगणा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अचोला, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, हिलखेडा, अरुंदा, हणेगाव, जाकाल, उदगीर, मोरकी, रावणकोला, लातूर रोड या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. देगलूर, रुदूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून मुखेड, कवठाण, नरशी, लोहा, कंधार, गंगाखेड, पालमलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जंतूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. परतूर, मट्टा, सेलू, आष्टी, पाथरीलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत पूर्ण मध्यम स्वरूपात राहील. नांदेड वाघाला, अद्रापूर, मुखेड, भोकर, पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद मुसळधार पावसाचा अंदाज राहील. शिवानी जेवलीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिमायतनगर, तामसा, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदीलाही मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्याकडे औंध, हिंगोली, कळमनुरीला मध्यम स्वरूपात राहील. इनापूर, मागाव, मावलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाट, मालेगाव मध्यम स्वरूपात राहील. मंगरुळपीर, कडचणा, खेडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. परतूर, महसूललाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगवलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, खेलवड, बुलढाणा इकडे मध्यम स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गवली, बाबरगाव, दिघी, नांद्रोणा, अडोल बुद्रुक, दासराखेड मध्यम जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. अकोला जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात असून अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जमत, अंधुर्णा, पातोडा या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव म्हणजे कोरेगाव, आळंदा मध्यम पावसाचा अंदाज राहील.
अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील आणि आसेगाव, अंजनगाव, सुजी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, चिखलदरा, चालदानीलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, नांदगाव मोझरीलाही मध्यम स्वरूपात राहील. नांदगाव खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वेकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. फलगाव, पुलगाव, बाबुलगाव आणि तसेच नेरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि तसेच आर्वी, उडोणा, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज आहे. तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काठीलाई मध्यम स्वरूपात राहील आणि जळखेडा, वरुड, नरखेड, पांढरुणा आसपासचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटके, धारवा, कलाम, जामोडा तुफान पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अर्नी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातील मुसळधार पावसाचा जोर जबरदस्त राहील. घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पट्टणबोरी, निमगुडा, अलिताबादलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट आणि बारवाडी, तुळजापूर, वर्धा, जामणी, आर्वी, वडोणा, लाडगड या भागातील तुफान पावसाचा अंदाजा वर्धा जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तुफान पावसाचा अंदाजा वर्धा जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाण राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे वणी, कायर, घुग्घुस रोड, चंद्रपूर, बल्लापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. मोरली, कुटवाडा, चरवकी, चिमूर, ब्रह्मपुरीलाही अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील 3 दिवसात राहील. मोलसावली, राजुळी, वलनी, सिंदेवाही अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. चामोर्शी, गोटलाई अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. अष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासीवाडा, सुंदरा अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजुनलाई अतिवृष्टीची शक्यता आहे. गडचिरोली, धनोरा, मुरमगाव, चिरमुरा, नाटीचौक तसेच देसिंग, दिगोरी, किमटी, मेदा या भागात ढगफुटीसारखा पाऊस गडचिरोली जिल्ह्यात आणि गोंदिया जिल्ह्याकडे देखील बघायला मिळणार आहे. कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कसा या भागात राहील. लखनी, साकोली, भंडारा जिल्ह्याचा काही परिसर या भागातील अतिवृष्टीसारखा जोर बघायला मिळणार आहे. अडाईल, गोथंगाव, पावनी, बेवापूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तर गोंदिया जिल्ह्याकडे अतिवृष्टीची शक्यताही साक्रीटोळा, आमगाव, लांजी, गोंदिया, तुमसर, तिळा तसेच वारासिवनी, कोबरावी, निपाणी डोंगरी या भागात देखील बघायला मिळणार आहे. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंदारी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी, रिकोकटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रामटेक, पारशिवनी, वनेरा, घोटी, बडीगाव, बेचवा, उमरी, सावरनेर या भागातील तुफान पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.